नमस्कार, मी सायली पाटील. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. शिवबाठा गटाचे उमेदवार अमोल कीर्तिकर ईडीच्या कचाट्यात. ईडीने दुसऱ्यांदा बजावला समन्स. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना राजकीय गोटातून एक मोठी बातमी समोर आली आहे. शिवबाठा गटाचे मुंबई वायव्यचे उमेदवार असणारे अमोल कीर्तिकर हे अंमलबजावणी संचालनालयाच्या म्हणजेच ईडीच्या रडारवर आले आहेत. शिंदे गटाचे खासदार गजानन कीर्तिकर यांचे चिरंजीव अमोल कीर्तिकर यांना ईडीने दुसऱ्यांदा समन्स बजावला आहे. कीर्तिकर यांना बुधवारी चौकशीसाठी बोलावण्यात आले होते. कोरोना काळातील खिचडी वितरणात झालेलं कथित घोटाळा प्रकरण आता अमोल कीर्तिकरांच्या अंगाशी येण्याची शक्यता आहे. नेमकं काय आहे हे खिचडी घोटाळा प्रकरण जाणून घेऊया. मुंबई महापालिकेत कोरोना काळात खिचडी वितरणात गैरव्यवहार झाल्याचे समोर आले होते. सुमारे सहा कोटी सदतीस लाख रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप करण्यात आला असून या गुन्ह्याच्या आधारावर ईडी या प्रकरणी तपास करत आहे. या प्रकरणी दोन सप्टेंबरला फसवणूक, फौजदारी विश्वासघात, कट रचणे आदी कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी सुनील कदम, सह्याद्री रिफ्रेशमेंटचे राजीव साळुंके, सुजित पाटकर, फर्स्ट मल्टी सर्व्हिसेसचे भागीदार व कर्मचारी, स्नेहा केटरर्स, तत्कालीन सहाय्यक आयुक्त, इतर पालिका अधिकारी व इतर काही व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. धन्यवाद. अशाच नवनवीन माहिती आणि बातम्यांसाठी पाहत रहा जय महाराष्ट्र.